तर नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत खूप मजेदार आणि नवीन लहान मुलांची गोष्ट. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला तर माहिती आहे माझ्या गोष्टी लहान मुलांसाठी स्पेशल असतात आणि आपली गोष्ट ऐकायला लागली की मुले शांत ऐकत असतात. तुम्हाला तर माहिती आहे, काही सांगायची नवीन रोज रोज गरज नाही आहे. गोष्ट डायरेक्ट चालू करत आहे मित्रांनो. जंगलाचा राजा. एका अरण्यात एक सिंह राहत होता. त्या अरण्यात तो एकटाच शक्तिशाली असल्यामुळे वाटेल तसा वागत असे व तेच योग्य असे म्हणत असे. एकदा सर्व प्राण्यांना एकत्र बोलवून तो म्हणाला, प्रत्येकाने मला आपापल्या शक्तीप्रमाणे खाद्य पुरवावं, म्हणजे रोज शिकार करायचा माझा त्रास वाचेल. सगळ्यांनी ही गोष्ट मान्य केली, पण हा कर कोणत्या धोरणाने बसवावा याबद्दल निश्चित पद्धती ठरेना. वाघ उभा राहून म्हणाला, मला वाटतं कोणी किती पापं केली ते पाहून त्या माणसाने त्याच्यावर कर आकारणी करावी. प्रत्येकाने आपल्या शेजाऱ्यावरील कराची आकारणी करावी, म्हणजे फसवेगिरीला जागा राहणार नाही. त्यावर हत्ती लगेच म्हणाला, छे छे वाघोबाजी, ही युक्ती निरुपयोगी आहे. त्यामुळे द्वेष जुलूम वाढतील. माझ्या मते प्रत्येकाच्या सद्गुणांवर कर बसवावा व तो ज्याच्या त्यानेच द्यावा. अशा योजनेने सरकारी तिजोरीत पुष्कळ भर पडेल. मित्रांनो, गोष्टीचं तात्पर्य असं आहे की आपले दुर्गुण असतील तर ते झाकून ठेवायचे व थोड्याशा सद्गुणांचे मोठे प्रदर्शन करायचे, असा प्रत्येकाचा स्वभाव असतो. तर मित्रांनो, गोष्ट संपली. अशाच नवनवीन आणि शिकण्यासारख्या गोष्टी आपल्या चॅनलवरती मी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर गोष्ट आवडली असेल, आपल्या गोष्टी आवडत असतील तर आपल्या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल.